श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, राज्यात कालपासून रस्ते सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीसची सुरुवात झाली. या अभियानाचं स्वरूप, या अभियानांतर्गत शासन स्तरावर राबवण्यात येणारे विविध उपक्रम तसंच रस्ते सुरक्षिततेबाबत सर्वसामान्य नागरिक आणि समाजातल्या प्रत्येक घटकाची असलेली जबाबदारी याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीनं Mumbai त आयोजित सुरक्षा रीलोडेड या कार्यक्रमात केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी रस्ते सुरक्षा अभियानाचं उद्घाटन केलं. त्यावेळी इयत्ता नववी ते बारावीच्या शालेय विद्यार्थ्यांशी गडकरी यांनी संवाद साधत त्यांना आपलं सुरक्षित भविष्य घडवण्यासाठी रस्ते सुरक्षेचं महत्त्व समजावून सांगितलं. रस्ते सुरक्षेचं भविष्य आजच्या युवा वर्गाच्या हातातच असेल हे लक्षात घेऊन तरुणांमध्ये संवेदनशीलता निर्माण व्हायला हवी, तसंच त्यांना सामायिक जबाबदारीची जाणीव असायला हवी, असं गडकरी यांनी यावेळी सांगितलं.
रोड एक्सीडेंट की संख्या कम नहीं हुई, बढ़ रही है. और सबसे दुर्भाग्यपूर्ण है कि ये जो बच्चे मेरे सामने बैठे हैं, ये देश का भविष्य है. ऑल रूल्स ऑफ रोड का अगर पालन करेंगे तो भविष्य में हादसे कम होंगे. इस साल दस हजार बच्चे ऐसे हैं जो अठारह साल से कम है उनकी उम्र, उनकी मौत हुई है. एक लाख बीस हजार यानी छियासठ पॉइंट चार परसेंट हमारे रोड के एक्सीडेंट्स में लोग मरे हैं, उनकी उम्र अठारह से पैंतालीस इस एज ग्रुप की है. यानी कुछ इंजीनियर है, डॉक्टर है, कुछ पढ़ने वाले लड़के हैं जो इसमें गए, उस परिवार की क्या हालत होगी आप देखिए. और सबसे दुर्भाग्यपूर्ण बात है, जो यहाँ टीचर्स भी है और ये संदेश जिन प्राचार्य और मुख्याध्यापक तक जाएगा, स्कूल एंड इंस्टीट्यूशनल एरिया में दस हजार मौतें हुई है. और रोड एक्सीडेंट का संबंध ह्यूमन बिहेवियर के साथ है. और बच्चे ऐसे कि उनके बचपन में अगर उनको अच्छे संस्कार मिले, अच्छा प्रशिक्षण मिला, टीचर और माता पिताओं ने उनको समझाया, तो उनका मन बदल सकता है. और सबसे दुर्भाग्यपूर्ण बात है कि हमारे देश में अभी ये बढ़ती जा रही है मौतें, एक लाख अस्सी हजार मौतें हो रही है. और जैसे अभी बताया कि चार सौ चौहत्तर यानी एक बोइंग जिसकी कैपेसिटी है, उसमें हर दिन में एक बोइंग क्लैश हो रहा है. तो आप आप समझ लीजिए कि जो कोविड में नहीं मरते, कोई डिसीज के कारण नहीं मरते, लड़ाई में नहीं मरते, दंगों में नहीं मरते, वो सबसे ज्यादा लोग रोड एक्सीडेंट में मर रहे हैं. और इसलिए इसका रोड इंजीनियरिंग, ऑटोमोबाइल इंजीनियरिंग संबंध है, उसके लिए हमने बहुत प्रिवेंटिव मेजर्स किए. अभी गाड़ियों में सिक्स एयर बैग्स लग रही है, पर सबसे इंपॉर्टेंट है कि अगर हमको लेफ्ट साइड से जाना है या हमको किसी को अगर उसके आगे निकलना है तो रोड है, उसके लिए डिसिप्लिन है, उसके नियम बने हैं. तो ये छोटे छोटे नियम अगर हम केयरलेस होंगे कि नहीं जाने दो कुछ नहीं होता, ये जाने दो कुछ नहीं होता, ये समस्या है. तो आप जैसे बच्चे इसका महत्व समझकर अगर वो मोबाइल पे बात नहीं करेंगे गाड़ी चलाते समय, सीट बेल्ट लगाएंगे, रेड सिग्नल होगा तो रुकेंगे, हेलमेट पहनेंगे, छोटी छोटी बातें अगर आपने की तो मुझे लगता है कि हमारा देश निश्चित रूप से अनेक लोगों की जान बचा सकता है. देखिए, लाइफ is very important, जान है तो सब कुछ है. और भविष्य में इन लोगों की जान बचाने के लिए, हमारी भी जान बचाने के लिए या हमारे परिवार से भी किसी का एक्सीडेंट हो, इस बात के लिए ये जो वैल्यू ऑफ लाइफ है ये आप जैसे बच्चे निश्चित रूप से समझेंगे और इसके कारण जान की परवाह के साथ निश्चित रूप से इसका पालन करेंगे. इसलिए ये बात बार बार लोगों तक पहुंचाने की आप सबके सहयोग से हम कोशिश करते हैं.
श्रोते हो, राज्यात राबवल्या जात असलेल्या रस्ते सुरक्षा अभियानाचा मुख्य उद्देश रस्ते सुरक्षेसंबंधित नियमांप्रती जनजागृती तसंच अपघातांचं प्रमाण थांबावं हे आहे. या अभियानाचं स्वरूप आणि पुढल्या उपक्रमांबद्दल बोलताना MAHARASHTRA राज्याच्या रस्ते सुरक्षा शीर्ष संस्थेचे परिवहन उपायुक्त अनिल पाटील यांनी अधिक माहिती दिली.
केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यावर्षी रस्ता सुरक्षा संबंधी जनजागृती करण्याच्या उद्देशानं एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये रस्ता सुरक्षा विषयक अभियान राबवण्यात येत आहे. प्रामुख्यानं अपघाताच्या समस्येची विदारकता आणि एकंदर रस्ता सुरक्षाचं महत्व या दोन गोष्टी अधोरेखित करणं हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. या अभियानामध्ये जसं की एखाद्या नैसर्गिक किंवा अनैसर्गिक कोणत्याही आपत्तीमध्ये दरवर्षी मृत्युमुखी पडणाऱ्या लोकांची संख्या जर विचारात घेतली आणि रस्ता अपघातामध्ये मृत्युमुखी पडणाऱ्या लोकांची संख्या जर विचारात घेतली तर अपघातामध्ये मृत्युमुखी पडणाऱ्या लोकांची संख्या कितीतरी जास्त आहे. ही साधारणतः दीड ते पावणे दोन लाख लोक दरवर्षी रस्ते अपघातामध्ये दुर्दैवाने मृत्युमुखी पडतात आणि MAHARASHTRA प्रगतिशील राज्यामध्ये ती संख्या दुर्दैवानं पंधरा हजारच्या आसपास आहे. तर या संदर्भामध्ये एकंदर अपघात समस्येचं विदारकता, त्याचं गांभीर्य आणि त्याचबरोबर रस्ता सुरक्षेविषयक जनजागृती, प्रचार, जनप्रबोधन या दोन गोष्टींच्या उद्देशानं प्रामुख्यानं महिनाभर वेगवेगळे उपक्रम आणि कार्यक्रमाचं आयोजन हे परिवहन विभाग महारा आणि एकंदर MAHARASHTRA राज्यातर्फे राबवण्यात येणार आहे. तर या अभियानामध्ये परिवहन विभाग पोलीस विभाग, शालेय शिक्षण विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच वाहतुकी संबंधित असणाऱ्या जे काही वेगवेगळ्या संस्था संघटना आहेत अशा विविध घटकांच्या संयुक्त प्रयत्नांनी हे अभियान सध्या आपण राबवत आहोत. यामध्ये प्रामुख्यानं रस्ता सुरक्षाविषयक वाहतूक नियमांचं पालन असेल किंवा रस्ता सुरक्षाविषयक एकंदर जनजागृती असेल, ही वेगवेगळ्या ऑडिओ व्हिडिओज, त्याचबरोबर काही माहिती पत्रकं, वेगवेगळे पोस्टर्स, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा किंवा शॉर्ट फिल्म स्पर्धा अशा वेगवेगळ्या माध्यमातून आणि तसेच वेगवेगळ्या शाळांमध्ये प्रचार करणं, तिथे व्याख्यानं देणं, अशा पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमातून आपण हा रस्ता सुरक्षा संबंधित अभियान आपण राबवत आहोत. याच्यामध्ये वाहतूक संबंधित जे काही वाहन विक्रेते आहेत, पीयूसी सेंटर्स आहेत किंवा मोटर ट्रेनिंग स्कूल्स आहेत यांचे प्रतिनिधी असतील आणि वाहनाचे मालक चालक असतील, या सर्व लोकांपर्यंत रस्ता सुरक्षेचं महत्व हे पोहोचवण्याच्या संदर्भामध्ये जनजागृती करण्यात येत आहे. आणि त्याचबरोबर जसं आपण कॅच देम यंग किंवा तरुण पिढीला शालेय विद्यार्थ्यांमध्ये हे रस्ता सुरक्षेचे संस्कार व्हावेत या उद्देशाने शाळांमध्ये अधिकाधिक पोहोचण्याचा आपण या महिन्याभरामध्ये प्रयत्न करणार आहोत. आणि निश्चितपणे आपण वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळे शासकीय विभाग यांच्या मदतीने अधिकाधिक जनजागृती करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. यावर्षीच्या रस्ता सुरक्षा अभियानाची केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे ही जी थीम आहे, मध्यवर्ती संकल्पना आहे, ती परवाह हा हिंदी शब्द किंवा इंग्रजीमध्ये त्याला केअर हा प्रतिशब्द आहे, की जसं मराठीमध्ये त्याला परवा म्हणू, काळजी. तर रोड किंवा रस्ता वापरणारे जे काही घटक आहेत त्या घटकांविषयी आपण काळजी करणं, पर्वा करणं ही त्याची मध्यवर्ती संकल्पना आहे. MAHARASHTRA च्या विविध भागामध्ये अगदी MUMBAI पासून नागपूरपर्यंत किंवा खानदेशापासून मराठवाड्यापर्यंत वेगवेगळ्या विभागामध्ये वाहतुकीच्या संदर्भामधला पॅटर्न वेगवेगळा लक्षात घेऊन आणि तिथल्या वाहतुकीमध्ये इन्व्हॉल्व्ह होणारे जे वेगवेगळे घटक आहेत ते लक्षात घेऊन आपण प्रत्येक विभागासाठी, शहरी किंवा ग्रामीण विभागासाठी अशा पद्धतीने हे प्रचार आणि प्रसार करण्यासाठी कशा पद्धतीने आपल्याला वेगवेगळे उपक्रम करता येतील तसं आम्ही नियोजन करत आहोत. की जसं शहरी विभागामध्ये वाहतूक कोंडीची समस्या असेल, एकंदर वाहतूक विषयी नियमांच्या संदर्भामधलं महत्व असेल, ते महत्व खरं तर सर्वच घटकांमध्ये आहे, परंतु एकंदर वाहतुकीची कोंडी किंवा वाहन संख्या विचारात घेता शहरी वातावरणामध्ये कशा पद्धतीचे उपक्रम आपल्याला राबवता येतील आणि त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये जसं की सध्या ऊसतोडीचा हंगाम आहे आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅक्टर आणि ट्रॉलीचा वापर केला जातो, तर याच्या सुरक्षिततेसंबंधी काही रिफ्लेक्टिव्ह टेप्स त्यांना लावणं असेल किंवा चालकांमध्ये प्रबोधन करणं असेल, अशा पद्धतीने ग्रामीण भागामध्ये कोणत्या पद्धतीचे उपक्रम राबवता येतील आणि शहरी भागामध्ये कोणते उपक्रम राबवता येतील अशा प्रकारे ते नियोजन करण्यात येत आहे. जसं की शहरी भागामध्ये सर मोठ्या प्रमाणामध्ये दुचाकी स्वारांचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे हेल्मेटच्या संदर्भामधली रॅली असेल किंवा त्या संदर्भातला प्रचार असेल, मोबाईल किंवा वापराविषयीचे जे काही नियम पाळणं आहे किंवा सीट बेल्ट वापरण्यासारखी खबरदारी आहे, अशा पद्धतीचे अभियान आपण शहरी भागामध्ये राबवत आहोत. आणि ग्रामीण भागामध्ये शाळांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून सुद्धा वेगवेगळ्या घटकांमार्फत आपण अधिकाधिक जनजागृती करण्याचा प्रयत्न करत.
श्रोतेहो, आपल्या आजूबाजूला होणारे अपघात रोखावेत, त्यांची संख्या कमी व्हावी यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. मात्र अशा अभियानांमध्ये सहभागी होऊन नागरिकांनीही आपली जबाबदारी पार पाडणं आवश्यक आहे. याविषयी राज्याच्या रस्ते सुरक्षा शीर्ष संस्थेचे परिवहन उपायुक्त अनिल पाटील यांनी माहिती दिली.
यामध्ये पालकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे की वाहतूक नियमांच्या संदर्भामध्ये किंवा एकंदर लहान मुलांनी किंवा ज्या कमी वयामध्ये अल्पवयीन मुलांनी गाड्या चालवणं यासारख्या काही गोष्टी आपल्याला लक्षात येतात. त्यामध्ये आता मोटर वाहन नियमांमध्येच अतिशय चांगली आणि तरतूद अशी झालेली आहे की अल्पवयीन मुलं की ज्यांना अनुज्ञप्ती किंवा लायसन्स काढण्यापर्यंत वयोमर्यादा त्यांची पूर्ण झालेली नाही अशी मुलंही रस्त्यावरती गाड्या चालवताना ज्यावेळी दिसतात त्यावेळी त्याच्यामध्ये पालकांसहित मोठ्या प्रमाणात अशा दंडाची तरतूद मोटर व्हेकल कायद्यामध्ये आहे. परंतु याच्यामध्ये दंडात्मक किंवा अंमलबजावणीविषयक याच्या तरतुदींबरोबरच पालकांनीही आपलं आपल्या पाल्याचं आणि एकंदरीत आपल्या कुटुंबाचा विचार करता आणि एकंदर समाजाचा विचार करता आपल्या मुलांमध्ये शिस्त अंगी बाणवावी आणि त्यांनी अल्पवयामध्ये कोणत्याही प्रकारचं वाहन त्याला चालवण्यास देऊ नये याची खबरदारी घेणं, त्याची जबाबदारी घेणं हे पालकांचं आद्य कर्तव्य आहे. आणि त्या दृष्टीने सर्व पालकांना मी या माध्यमातून आवाहन करेन की आपल्या मुलाला वाहन चालवण्यासाठी देत असताना या सर्व गोष्टींचा तारतम्यानं विचार करावा आणि त्याबद्दलची खबरदारी घ्यावी. रस्ता सुरक्षा विषयीचा हा प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेता किंवा त्याचं महत्त्व लक्षात घेता केवळ अंमलबजावणी विषयक किंवा कायद्यातील तरतुदी पुरतच केवळ हे अभियान मर्यादित राहणं राहिल्यास त्याची प्रभावीपणे ते राबवणं शक्य नाही. की जसं आपण रस्ता सुरक्षेमध्ये लक्षात घेतो की इंजिनिअरिंग असेल, एन्फोर्समेंट असेल, एज्युकेशन असेल आणि एमर्जन्सी असे जे फोर ईज आहेत त्याच्यामधला एज्युकेशन हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे की जो आपण या अभियानाच्या माध्यमातून प्रचार प्रसार आणि जनजागृती करण्यासाठी विविध उपक्रम आपण त्या ठिकाणी राबवत आहोत. याच्यामध्ये केवळ शासकीय विभाग किंवा शासनाच्या वेगवेगळ्या संस्था संघटनांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन हा प्रभावीपणे हे अभियान राबवणं कसं शक्य होणार नाही. त्यासाठी अधिकाधिक लोकांनी याच्यामध्ये सहभागी, त्याच्यामध्ये मग मी एन जी ओज असतील, वेगवेगळ्या सामाजिक संस्था असतील, संघटना असतील, वाहतूक संघटना असतील, वाहन विक्रेते असतील, मोटर ट्रेनिंग स्कूलचे प्रतिनिधी असतील, त्याचबरोबर सर्वसामान्य जनतेंनी सुद्धा स्वतःहून याच्यामध्ये सहभाग नोंदवायला पाहिजे. शालेय शिक्षण विभागाचाही अत्यंत महत्त्वाचा रोल आहे. वेगळ्या वेगवेगळ्या जी महाविद्यालय आहेत, शाळा आहेत, माध्यमिक प्राथमिक शाळा असतील, या शाळांमध्ये शिक्षकांनी किंवा एकंदर व्यवस्थापनाने याच्यामध्ये या अभियानामध्ये अत्यंत प्रभावीपणे भूमिका पार पाडण्यासाठी पुढे यावं अशी मी त्यांना आवाहन करतो. कारण विद्यार्थ्यांचा जो जोपर्यंत सहभाग याच्यामध्ये जेवढा जास्त होईल तेवढंच ते प्रामुख्यानं त्यांच्या कुटुंबापर्यंत, पालकांपर्यंत ह्या गोष्टी आणि व्हाईस वर्सा दोन्ही बाजून आहे. ते पालकांनीही त्यांच्या पाल्यामध्ये ह्या रस्ता सुरक्षेच्या बाबी बिंबवणं आवश्यक आहे. तसंच मुलं सुद्धा आजकाल रस्ता सुरक्षा हा एक विषय शाळेमध्ये अंतर्भाव करण्यात आलेला आहे, त्याचं महत्त्व लक्षात घेता त्यामुळे शालेय विभागाने मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये भाग घ्यावा वेगवेगळ्या महाविद्यालय आणि शैक्षणिक संस्थांनी, आणि त्याच्याबरोबरच सर्वसामान्य जनतेने सुद्धा ही आपलीच एक स्वतःची एक चळवळ आहे, स्वतःच्या सुरक्षिततेसाठी आहे आणि एकंदर राष्ट्रनिर्मितीसाठी एक महत्वाचा असा भाग आहे. या उद्देशानं सर्वसामान्य जनतेने सुद्धा स्वतःहून या अभियानामध्ये भाग घ्यावा असं मी या ठिकाणी कळकळीचं आवाहन करतो.
श्रोते हो, रस्त्यांवरची वाहनांची वाढती संख्या, वाहतूक नियमांचं पालन न केल्यामुळे होणारे अपघात आणि त्यामध्ये अल्पवयीन चालकांकडून होणारे अपघात सर्वाधिक असल्याचं दिसून येतं. हे अपघात रोखण्यासाठी रस्ते सुरक्षा अभियानांतर्गत प्रयत्न सुरू आहेतच, मात्र पालक, शिक्षक आणि समाजानंही आपली जबाबदारी पार पाडणं आवश्यक आहे. तसं झालं तर अपघातांची संख्या कमी व्हायला वेळ लागणार नाही. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता आणि तसंच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती गोळेकर, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, समन्वय आणि लेखन रवींद्र वसंतराव लोखंडे, निवेदन राजश्री आगाशे.